बीडमधनं Mahadev Munde खून प्रकरणाला 21 महिने उलटून देखील अद्याप आरोपी निष्पन्नच होत नाहीयेत. या प्रकरणाच्या तपासासाठी SIT आणि CID स्थापन करून माझा जबाब नोंदवून आरोपींना तात्काळ अटक करावा अशी मागणी ही ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली. 25 तारखेला रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे म्हटलंय. या आंदोलनात माझ्या कुटुंबासह मी सहभागी होणार आहे. या न्यायाच्या लढाईमध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा आणि कसल्याही प्रकारचं हिंसक वळण त्याला देता येणार नाही याचीही काळजी घ्या, शांततेत सहभागी व्हा असं आवाहन ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केलंय. पोलिसांनी अद्याप कसली कारवाई केलेली नाही, त्यामुळेच मी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचीही भेट घेतली असंही ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटलंय.
नाही, प्रशासनाकडून काहीच निरोप आला नाही. म्हणून तर दादांना म्हणलं ना, दादा आरोपीचे नाव घेतले, सगळं झालं, म्हणून तर मी काल पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आल्या आल्या म्हणजे असं खळबळजनक ते आहे ना पोस्टमॉर्टम रिपोर्ट, ते ऐकल्याच्या नंतर तात्काळ आम्ही दादांची भेट घेतली. दादांना सांगितलं, दादा न ह्यांनी माझा पूर्वनी जबाब घेऊन आणि आम्हाला काहीच न सांगता या प्रशासनाकडून काहीच वाटचाल आम्हाला दिसत नाही आणि अजून आम्हाला सहकार्य करा म्हणून आम्ही दादांची भेट घेऊन आलो.